नमस्कार मंडळी, वैरणीला जायचा बेत झाला. मग मी चावी घेतली आणि आपलं टायऱ्या चढिवल्या. टायऱ्या चढिवल्यावर गाडीला चावी लावली, टावेल घेतला, पिशवी घेतली, त्यात कोयतं बितं हातेरी असते ती. तर पप्पा म्हणलं जावा, मी हाय घरा बसलं बघतो. मग काय आपल्या हेलिकॉप्टरला स्टार्टर मारला. तोपर्यंत आमची डिपार्टमेंट बाहेर जाऊन उभं राहिलं होतं. मग डिपार्टमेंटला घेतलं गाडीवर, बुर्र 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 बुईंग गँग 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 बुर्र ऊ थांबलो. अहो रोडवर ट्रॅक्टर आलो, परत व्यापूर रस्त्याला म्हणजे सासरवडे जाता गँग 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 करत आलो, पोचलो रानात. तर ती काकी बिचारी म्हणते बाळा शेंगा खा. काकीला म्हणलं अगं पावसाचं वातावरण आहे, मी पुन्हा ज्याला शेंगा खाईन. मग रणगाडा लावला बाजूला आणि निघालो रानाकडं. तर कालच्या पावसानं पाणी साठलं, तशाच ढेंगा टाकीत पुढे गेलो, आला आपलं घासगवताचं वावर. मग गेलो जंगलात. <clears throat> जंगलात चालत असल्यागत इकडे तिकडे घास गवत सारीत सारीत गेलो आत. आणि पुढं जाऊन बघतोय तर काय, तर आमचं डिपार्टमेंट रजनीकांतसारखं पुढं जाऊन लावलं होतं घासगवत तोडायला. मग काय मी पण घेतला कोयता आणि गेलो पाटा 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 पुढं. कान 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 घासगवत आम्ही दोघं दुईकडं तोडलं. परत तोवर ढग आपलं इकडं दडाम दुडूम दडाम दुडूम ढगाचं चाललं होतं. आम्ही कसलं काय कुत्रं मागं लागल्यागत घासगावात तोडत होतो. म्हणलं वैरणीची जुळणी झाल्याशिवाय मग काय संध्याकाळी वरडा खायला लागतो. मग काय गावल तसं कना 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 तोडलं. ढग काय ग बसना आणि आम्ही तरी कुठलं ऐकतो या. आम्ही पण दिला होता धबधबा उठवून, घासगावात संपतंय का पाऊस लवकर येतोय हिचीच तयारी. मग आमची रजनीकांत बघा कसलं घासगावात तोडत्या, धडाम धुडूम धडाम धुडूम धडाम धुडूम, माझ्यापेक्षा फास्टमध्ये एकदम. मग काय मी शेवटचं थांब तोडलं आणि आलो आपला पिक्चरच्या स्टाईलमध्ये चालत टॅडॅन टॅडॅन. तोवर डागानं दिला धडबोका ठेवून, घेतलं कवळं काना काना घेतलं खांद्यावर. आमच्या रजनीकांतनं पण वजं घेतलं होतं. आलो गाडीवर टाकलं टांगडं, मारला स्टार्टर की आलो रस्त्यावर. आमचं डिपार्टमेंट पण मागं बसलं. आम्ही पावसाच्या आधी घरी निघालो म्हणून हसायला तोवर झाला पण ओ ट्रॅक्टर आला आडवा रस्त्यावर तोवर आता धडाकतोय काय. पुन्हा वळलो घराकडे, गँग तवर पाऊस चालू झाला होता. कशाचं काय आता पावसात भिजतोय काय, तर आलो घरापाशी पोचलो बघा. आ तर आमच्या गौरीनं हाक मारली. गौरीला म्हटलं दोन मिनटं थांब, कुट्टा करून आलो माघारी. केली मशीन चालू की धडाम धुडूम धडाम धुडूम कुट्टा केला, घाड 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 चालू केला कुट्टा, दावं टाकलं बाजूला सगळं घास गवातून कडब्याच्या केट्या बा केल्या बारीक पेंड्या आणि शर्टासनी पण टाकलं व्हायचं. पुन्हा कळू घेतला व्हायचं, सळलं वळलं केलं, राहिलेली शेवटची पेंडी केली बारीक. पुन्हा घेतलं दांडक्यान सगळं घुसळून टाकलं मिक्स करून. मग काय, पुन्हा आलो बाहेर तर असल्या पावसात सुद्धा घाम आला होता मला. पुन्हा आमच्या सगळ्या फलटणला म्हणलं वैरण टाकवतो. जानू बघा की कशी बघत्या माझ्याकडं. परत आलो दुसरी पाटी घेऊन, सुकरीला ती टाकली. पुन्हा आधी गौरीला टाकलं तर आमच्या जानूला दम निघतोय का बघा कशी करत्या. मग जानूला म्हणलं जानू मागं सरक मागं सरक. मग ती वाईच मागं सरली, तिला पाठी टाकली आणि मग बारीक घमेल्यात घेतला आमच्या शानीसाठी. शानीला ठेवलं, तिच्या डोक्यावर हात फिरवला. पुन्हा आलो बाहेर, दमलो, शर्ट काढला, कापड काढून सलमान खान का दोन पोज दिल्या, आपल्या सिक्स पॅकवरून हात फिरवला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.